भारत हिंदू बहुल देश असूनही अनेक ठिकाणी सरकारीकरण झालेल्या देवस्थानांच्या मालकीच्या भूमी परस्पर विकल्या गेल्याचे उघड झाले आहे काही देवस्थानात भक्तांची मोठ्या प्रमाणात लूट होत आहे शासनाने घेतलेल्या काही मंदिरांबद्दल घोटाळे उघडकीस येत आहेत मंदिरे हिंदू धर्म शिक्षणाची केंद्रे आणि हिंदूंना चैतन्य पुरवणारी असल्याने ती सरकारीकरणातून मुक्त करून पुन्हा भक्तांच्या ताब्यात देण्यासाठी समिती आंदोलन निवेदन याचिका यासह विविध माध्यमातून लढा देत आहे पुढील काळात मंदिरांच्या पैशांवर सल्ला मारणाऱ्यांना शासन होईपर्यंत समितीचा लढा चालू राहील असे प्रतिपादन हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे यांनी केले बुधवारी जयभवानी प्रशालेच्या मैदानावर आयोजित हिंदू जनजागृती सभेत ते बोलत होते